नमस्कार मित्रांनो, हे आपलं हरभऱ्याला पाणी चालू आहे. जवळजवळ आता फक्त एक वीस ते पंचवीस टक्केच फुल राहिलेलं आहे, म्हणजे बाकी सत्तर पंच्याहत्तर टक्के फुलं बसलेली आहेत. त्या स्टेपला आपण पाणी चालू केलेलं आहे. याच्या काल का परवाच्या दिवशी पण आपण व्हिडिओ बनविल तर याच्यावर पाणी चालू पण असताना म्हणजे काय कंडिशन होती काय नाही ते त्या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही लक्ष करा, हे आपला जॅकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे. चार फुटाच्या बेडवर आपण केलेलं आहे. आपलं हे दोन एकर क्षेत्र आहे, म्हणजे हे इकडे एक एकर आहे हे शेवग्याच्या झाडामध्ये, म्हणजे याच्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे, त्याच्यात पण असेच बेड आहेत. आणि हे इकडचं एक एकर आहे. तर आपण याला एकरी फक्त म्हणजे एकच बॅग पडली आपली, पंधरा ते सोळा किलो बियाणं पडलेलं आहे. म्हणजे एक तीस किलोची बॅग आणली होती <clears throat> महाबीजची, जॅकी ब्याण्णव अठराची. आणि आपण बेडच्या अगोदर त्याच्यामध्ये खत वगैरे टाकले होते. नंतर टोकन मशीननं आपण टोकन केलेलं आहे याला. परत म्हणलं तर पहिली फवारणी आपण ह्याला एकविसाव्या दिवशी केली होती, एकवीस बावीसाव्या दिवशी. त्याच्यानंतर चार पाच दिवसांनी आपण याचा शेंडा पण खोडून घेतला होता. त्याच्यानंतर नेक्स्ट टाईम पुन्हा आपण पस्तीस चाळीस दिवसाला एक फवारणी केली. त्याच्यानंतर म्हणजे अगोदर पाणी द्यायचं होतं पण पाऊस पडला, त्याच्यामुळे आपण काय पाणी वगैरे त्यावेळेस दिलो नव्हतो. फवारणी मग पाऊस पडल्याच्या नंतर त्याच्यावरच फवारणी करून घेतली होती. आणि मग असा एवढी ग्रोथ झाली हरभऱ्याला. मग ती पावसापासून जो हरभरा परत अजून पुढे गेला ना पाऊस पडल्यामुळं, <clears throat> मग आता जवळजवळ हरभऱ्याला आपल्या ह्या साठ पासष्ट दिवस झालेले आहेत. तर सध्या कंडिशन अशी आहे, म्हणजे पुन्हा काय आपण पाणी दिलं नव्हतं त्या पावसाच्या पा पाऊस जो पडला त्याच्यानंतर आपण काय दिलं नव्हतं पाणी, त्याच्यावरच पुन्हा हे हरभरा एवढा वाढलेला आहे. आणि मग हे आत्ता आपण चालू केलं आहे. हे घाट्याचं प्रमाण बघा ह्याच्यामध्ये, हो का, हे घाट्याचं प्रमाण हे असं आहे सध्या. आणि जवळजवळ उगं नॉर्मल वरच्या साईडचेच शेंड्याचे फुलं तेवढे राहिलेत. तर मग हरभरा लईच सुकलेल्याने होऊ लागला, बळी म्हणजे वड तर आपण भरपूर दिली होती, पण म्हणलं द्यावं आता पाणी. आणि हे आबाळ नॉर्मल आहे, पण आपण एवढं फवारणी झाल्याचं आपलं हे झाल्याच्या नंतर फवारणी करणार आहे ह्या पाणी द्यायच्या नंतर. तर असं आपण नियोजन केलेलं आहे आत्तापर्यंत. जवळजवळ तीन फवारण्या केल्या तर याला. तर बघा मित्रांनो कसं वाटतंय.
माझ्या मते तर का हरभरा बेडवरच असायला पाहिजे. एकदम मस्त हे चार फुटाचे आहेत, हे नॉर्मल फक्त थोडं नॉर्मलच त्याच्यामध्ये गॅप राहिलेला आहे, असा एवढं काय नाही त्याच्यामध्ये राहिलं आहे. तर हो का इकडं तर नाहीच राहिला, इकडं ठिबकवर आहे. याला पण अजून आपण पाणी दिलेलं नाही, याला पाहिजे तेव्हा आपण देऊ शकतो, कारण हो का ठिबक आहेत. <clears throat> म्हणील तेव्हा आपण बटन दाबून रात्री अपरात्री कधीही बटन दाबून सोडणे, एवढाच विषय. तर हा तर बघा हो का हे मी सेंटरला चाललो आहे, हा जरा मोठा गॅप आहे त्याच्यामुळे राहिलेला आहे, नाहीतर बघा हो का इकडे इकडे ह्याच्यामधला तर गॅपच पूर्ण मिळून गेलेला आहे. आणि ह्याची पण कंडिशन बघा, याला पण आपण दोन चार दिवसांनी पाणी देणारच आहे, अजून दोन तीन दिवस ह्याला वड बसू द्यायचीच आहे. <clears throat> मित्रांनो एक लक्षात घ्या, कधी पण जेवढी हरभऱ्याला तुम्ही म्हणजे वड बसू देचाल म्हणजे तेवढं हरभऱ्यातला फुलाची संख्या वाढते बरं का, ही गोष्ट लक्षात घ्या. पण ते तो विषय पण आपल्या जमिनीवर पण अवलंब पण अवलंबून असते बरं का. समजा हलकी जमीन आहे तर आपल्याला जास्ती वड देता येत नाही, नाहीतर तुम्ही पार निम्म वाळीपर्यंत बसताला, तसा नाही विषय होत. <clears throat> त्या झाडाची सहनशीलता किती आहे हे महत्त्वाचं आहे, ते पाहूनच वड द्यायचं. <clears throat> आता हे दे बघा तुम्ही, आता ह्याला फुटवे वगैरे किती झाले ते बघा. हो का, हे एक एक झाडच आहे, हो का, हे जस्ट सिंगल झाड आहेत हो का. तर बघा हो का फुटवे, परत हो का हे घाट्यांची संख्या, हे लहान लहान तर अजून कित्येक घाटे निघाले आहेत हो का. आता आपण काय मोजलं नाही अजून, जरा सगळे भरू द्या मग बघू घाट्याची संख्या किती आहे. नुसता सर्रास हो का हरभरा असा आहे. फक्त थोडं आहे ना, जो ते शेवग्याची लाईनवर पण आपण पेरलेलं आहे ना, त्याला जरा थोडं पाणी जास्ती होऊ लागले, कारण ते शेवग्यामुळं त्याला पाणी चालले. तर आपण त्याचं पण आता बंद करणार आहे थोडे दिवस, म्हणजे घाटे भरले एकदा की मग शेवग्याला द्यायचं. ठीक आहे मित्रांनो, आपलं नियोजन असं होतं, मी थोडक्यात सांगितलं आहे. अजून बऱ्याच गोष्टी असतात. शेतकरी म्हणलं तर बोललं म्हणजे ना म्हणजे संपत नाही, शेतकऱ्यावर काय बोलावं, म्हणजे शेतकऱ्याच्या पिकाबद्दल काही असो तर जास्त त्याचं मनोगत असते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार.